राधानगरी तालुक्यातून धक्कादायक न्यूज. बलिदान मास पाळला या कारणावरून सरवडे येथील 40 विद्यार्थ्यांना घरी पाठवल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनेने केला आहे. राधानगरी तालुक्यातील सरवडे गावातील ही घटना असून बलिदान मास पाळला म्हणून 40 विद्यार्थ्यांना घरी पाठवले आहे. तर हिंदुत्ववादी संघटनेच्या एका सलून व्यावसायिकाच्या सलूनची तोडफोड सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली आहे.
नमस्कार. सरवडे गावचे सरपंच श्रीयुत मोरे यांनी आमच्या विश्व हिंदू परिषदेचे राधानगरी प्रखंडाचे अध्यक्ष प्रदीपजी सूर्यवंशी यांच्या सलूनमध्ये जाऊन त्यांच्या दुकानामध्ये जी तोडफोड केली ती फारच खेदजनक आहे. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी इथे आलो आहे. संभाजी महाराजांच्या बद्दल ज्यांच्या मनामध्ये प्रेरणा आहे आणि संभाजी महाराजांच्या वरती जे प्रेम करतात अशा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मोरे हायस्कूलचे मुख्याध्यापक श्रीयुत मोरे यांनी बलिदान मास पाळण्यापासून वंचित केले. हे या पद्धतीच्या गोष्टी वारंवार महाराष्ट्राच्या पाठीवरती होत आहेत आणि अशीच घटना सरवडे या ठिकाणी, राधानगरी या ठिकाणी झालेली आहे. याचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो. मुख्याध्यापक महोदय आणि सरवडे गावचे सरपंच या दोघांवरती योग्य कारवाई प्रशासनाकडनं व्हावी यासाठी राधानगरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी आलो आहे. तर शिक्षण आयुक्त यांच्याकडे याबाबतची तक्रार करण्यात आली आहे. बेकायदेशीररित्या ते मुख्याध्यापक झालेले आहेत आणि बेकायदेशीररित्या त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना ते वर्तन करण्यासाठी भाग पाडत आहेत. तर असे कोणतीही घटना या ठिकाणी झाली नाही पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा सगळेच लोक आदर करतात आणि याचा अभिमान आहे, म्हणून या महिन्यामध्ये बलिदान मास पाळला जातो. तर सगळ्या जणांनी बलिदान मास पाळला गेला पाहिजे आणि अशी जर प्रवृत्ती कोणती जर समाजामध्ये प्रवृत्त म्हणजे यापासून वंचित करत असेल तर अशी प्रवृत्ती ठेचून काढली गेली पाहिजे.
त्याच्या दुकानावर हल्ला झाला, त्याचं नुकसान करण्यात आलं, त्याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्या सरवडे गावाच्या सरपंचाचा आधी तर आम्ही निषेध करतो. दुसरी गोष्ट, कोल्हापूर जिल्ह्यात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावर असे हल्ले वारंवार होत आहेत. उजगावमध्ये एका कार्यकर्त्याच्या डोक्यात तलवार हल्ला झाला, आम्ही गप बसलो. आता सरवडे गावात सुद्धा हेच चालू आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना दमदाटी करणे, त्यांचे दुकान फोडणे, व्यवसायावर हल्ला करणे. जर हे असं चालू राहिलं तर एकतर सरवडे गावाच्या प्रकरणात आम्ही राधानगरी बंदच्यासाठी मिटिंग घेऊन तो विषय लांबवणार आहोतच. दुसरी गोष्ट, कोल्हापुरात आता परवा जे इंद्रजित सावंत म्हणून तथाकथित पुरोगामी इतिहासकार आहेत, त्यांना एक फोन आला फक्त, तर त्याच्यावर महाराष्ट्रभर सगळ्या रान उठवलं गेलं. पण आमचे हिंदुत्ववादी सरकार असताना, हिंदुत्ववादी 10 आमदार निवडून आलेले असताना इथे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावर हल्ले होतात आणि त्याच्यासाठी कोणी पुढे येत नाही. यासाठी आम्ही आत्ताच इशारा देत आहोत की ह्या प्रकरणात सगळ्यांनी लक्ष घालावं. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावर हल्ले जर परत परत घडत राहिले तर मोठं आंदोलन उभे केले जाईल. हिंदुत्ववादी कार्यकर्ते, हिंदुत्ववादी संघटना मिळून आम्ही गप्प बसणार नाही. आणि इथून पुढे जर एकही हल्ला झाला तर सगळं कोल्हापूर आम्ही आंदोलन करून हादरून सोडू.
तर पायामध्ये चप्पल घालून गेले नव्हते. बलिदान मास अशा पद्धतीनं पाळला जातो. सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रभर बलिदान मास सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते पाळतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये, सगळ्या जनतेमध्ये आत्मीय प्रेम आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून बलिदान मास पाळला जातो. जे संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं त्या बलिदानाची आठवण म्हणून बलिदान मास पाळला जातो. तर त्या ठिकाणी मुलं पायामध्ये फक्त चप्पल न घालता गेली होती आणि चप्पल न घालणं किंवा त्या शाळेचा युनिफॉर्म आहे का असं मुख्याध्यापकांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं असं काही नाही, पण आमच्या शाळेमध्ये इतर जाती धर्माचे विद्यार्थी आहेत. मग त्यांना विचारलं गेलं की ती मुलं काही घोषणा देत होती का, टोपी घातली होती का, कोणता स्कार्फ घातला होता का? फक्त पायामध्ये चप्पल घातलेली नसताना 40 मुलांना मुख्याध्यापकांनी घरी पाठवलं, त्यांना रांगायला लावलं, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची पनिशमेंट त्यांना केली. अशी कोणतीही प्रावधान त्यांच्याकडे नियम शाळेमध्ये नाही आहेत किंवा शिक्षण आयुक्तांनी असे कोणतेही नियम त्यांना घालून दिलेले नसतानाही बेकायदेशीररित्या त्यांना पनिश करणं हे खरंच खेदजनक आहे. आणि संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आत्मीय प्रेम मनामध्ये बाळगणं हे जर ह्या महाराष्ट्राच्या भूमीवरती पाप ठरणार असेल तर मग असं सगळ्यांनीच पाप करायला पुढे आलं पाहिजे आणि या मुख्याध्यापकांच्यावरती निलंबनाची कारवाई नक्कीच झाली पाहिजे. अशा संस्थाच आमच्या भूमीवरती चालल्या गेल्या नाही पाहिजे. जर असे लोक विचारानं चालत असतील की फक्त पायामध्ये चप्पल न घालणं आणि मी माझ्या राजाबद्दल अभिमान जर बाळगत असेल आणि त्याबद्दल ह्या शिक्षण संस्थेला जर अडचण होत असेल तर अशी शिक्षण संस्थाच बंद झाली पाहिजे.